शिवजन्मोत्सव समिती 2025 संस्थापक अध्यक्ष नितीन कदम पाटील, संस्थापक सचिव मी स्वतः निवृत्ती डग पाटील. मागच्या वर्षीपासून आपण नवीन शिवजन्मोत्सव समिती सर्वपक्षीय सर्वधर्मीय छत्रपती संभाजीनगर येथे चालू केली. मागच्या वर्षी आपण भरपूर कार्यक्रम घेतले होते. यावर्षी भरपूर कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. यावर्षी आपण प्लस आणखी एक ॲडिशनल कार्यक्रम घेतोय. छत्रपती संभाजीनगरमध्ये 9 आमदार, नवनिर्वाचित आमदार, खासदार आणि मंत्री महोदयाचा सत्कार समारंभाचा कार्यक्रम आपण ठेवलेला आहे. आम्ही संस्थापक बॉडीने याही वर्षी मागच्या वर्षीप्रमाणे याही वर्षी नवीन अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि नवीन शिवजन्मोत्सव समितीची बॉडी तयार डिक्लेअर केलेली आहे. त्यामध्ये समितीचे अध्यक्ष यावर्षी प्रवीण भाऊ जाधव यांना आम्ही हे निवड केलेली आहे. त्यामध्ये स्वागताध्यक्ष डॉक्टर जीवन राजपूत यांना आपण हे केलेलं आहे. कार्याध्यक्षमध्ये DS काटे साहेब यांना पण आपण हे केलेलं आहे. कोषाध्यक्षमध्ये नितीन अजमेरा यांचं नाव आहे. सचिवमध्ये सुवर्णाताई मोहिते, राखीताई सुरडकर यांचं नाव आहे. सरचिटणीसमध्ये निलेश धस हे आहे. बाकी बॉडी पत्रकार पत्रिकेमध्ये आहे सर्व. आणि कार्यक्रमाचं जे यावर्षीचं जे नियोजन आहे, हा उपाध्यक्षमध्ये कुमारी हर्षदाताई सिरसाट आहे, सो मनीषाताई भन्साली आहे, सो स्मिता घोगरे आहे आणि श्री नवीन ओबेरा यांचे नाव आहे. पुढील कार्यक्रमाची जी रूपरेषा आहे यावर्षी ठरवलेली, ते समिती अध्यक्ष तुम्हाला देतील.
2025 छत्रपती संभाजीनगरचा अध्यक्षपदी मला या शिवजन्मोत्सव समितीचे संस्थापक अध्यक्ष नितीन कदम पाटील व संस्थापक सचिव निवृत्ती डग पाटील यांनी माझ्यावर ही जबाबदारी टाकलेली आहे. त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो, त्यांचा आभार व्यक्त करतो. बहुजन प्रतिपालक, स्वराज्य संस्थापक, रयतेचे राजे Chhatrapati Shivaji Maharaj आंची जयंती या शहरामध्ये याच्या आधी पण साजरी होत आहे, साजरी करतायत सर्व समाजातील सर्व लोकांना घेऊन. या जयंती उत्सव समितीचं आमचं वैशिष्ट्य म्हणजे हे सर्व समावेशक आहे. याच्यामध्ये अभियंते आहेत, डॉक्टर आहेत, वकील आहेत, याच्यामध्ये सर्व जाती धर्माचे सर्व लोक आहेत आणि सर्वांनी मिळून एक छानपैकी भरगच्च असं कार्यक्रमांचं आयोजन आम्ही इथे केलेलं आहे. ते कार्यक्रमाचे तुम्हाला थोडक्यात माहिती देतो. शिवजन्मोत्सव हा आमचा सोमवार दिनांक 17 फेब्रुवारी 2025 रोजीपासून सुरू होतोय. कार्यक्रमाला सकाळी 10 वाजेला भव्य अन्नदान आहे. संत भगवान बाबा अनाथ आश्रम बीड बायपास छत्रपती संभाजीनगर येथे. त्याच्यानंतर मंगळवारी 18 फेब्रुवारीला सकाळी 10 वाजता क्रांती चौक ते वेरूळ भव्य वाहन रॅली व शहाजीराजे भोसले गडी येथे स्वच्छता अभियान आम्ही राबवणार आहोत, जे शिवछत्रपतींचा आजोळ आहे. त्याच्यानंतर दुपारी 3 वाजेला छत्रपती संभाजीनगर शहरातील जितकी काही शिवस्मारकं आहे त्या सगळ्यांची दुग्धाभिषेक आम्ही तिथे जाऊन करणार आहोत. संध्याकाळी 7 वाजता भव्य असा दीपोत्सव क्रांती चौक येथे होणार आहे आणि रात्री 12ला पाळणा व आतिषबाजी होणार आहे. आणि जयंतीच्या दिवशी म्हणजे 19 फेब्रुवारीला बुधवारी सकाळी 10 वाजेला Chhatrapati Shivaji Maharaj स्मारकास अभिवादन, सकाळी 11 वाजता शाहिरी पोवाडा आणि सकाळी 12 वाजता भव्य अन्नदान तिथे होणार आहे. अन्नदानाच्या कार्यक्रमानंतर दुपारी 4 वाजेला आपल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे जे नवनिर्वाचित आमदार, खासदार व मंत्री आहेत यांचा या शिवजन्मोत्सव उत्सव समिती 2025च्या वतीने भव्य असा सत्कार समारंभही क्रांती चौक येथे होणार आहे. असं एकूण सर्वांच्या सहकार्यानं, सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पडणार आहे.
हे किती वर्ष आहे Shiv jayanti?
हे मला अध्यक्ष केलं तर माझं पहिलं वर्ष आहे, या शिवजन्मोत्सव उत्सव समितीचे दुसरं वर्ष आहे.
दुसरं वर्ष.
असं वाटतंय का जी शिवजन्मोत्सव समिती आहे जी 100 वर्ष पूर्ण करत आहे, आता जवळ आलेलं आहे, त्यांना काउंटर करण्यासाठी ही जयंतीची स्थापना करण्यात आली?
नाही, असं काही नाही आहे, म्हणजे कुणाला काउंटर वगैरे करण्यासाठी नाही. शिवप्रभूंची जयंती आहे आणि किती जरी समित्या तयार झाल्या तर आनंदच आहे, कारण शिवप्रभूंची जयंती जेवढ्या समित्या होतील तेवढा तो उत्साह आणखी वाढतो. आता आमची जी शिवजयंती उत्सव समिती आहे की ही याच्यामध्ये जी लोक इतर संघ याच्यामध्ये नाही आहेत किंवा जी लोक एरवी समाविष्ट होत नाहीत, अशी एक चांगली सगळ्या जाती धर्माची, सगळ्या विचारांची, सगळ्या पक्षांची आणि सगळ्या क्षेत्रातील चांगली लोक गोळा करून एक शिवजन्मोत्सव आम्ही इथे साजरा करत आहोत.
आपण जी मूळ शिवजयंती उत्सव समिती आहे त्यामध्ये आपण सामील का नाही झाला?
मूळ शिवजयंतीचं अजून काही कुठे काही आलेलं नाहीये, त्यांनी काही सांगितलेलं नाहीये, बोलवलेलं नाही.
याच्या व्यतिरिक्त काही सामाजिक उपक्रम काही राबवणार आहे
नाही, सामाजिक उपक्रम सांगितले ना सर.
का? रक्तदान शिबिर काही असं?
नाही नाही नाही.
याच्यामध्ये महापालिकेचा काही मदत वगैरे घेणार आहे?
कसली?
एक आता महापुरुषांच्या पुतळ्याचे स्वच्छ रस्ता असेल काय?
हो, जिथे गरज लागेल तिथे घेणार ना, जिथे घेणार तिथे घेणार, जिथे घ्यावे लागणार तेव्हा तिथे आपण महापालिका, शासकीय यंत्रणा यांची मदत जरूर घेणार.
अग्निशमक दलाचं आहे गाडी, अग्निशमक दलाने दिले.
तुमचे जे कार्यक्रम आहेत त्यांचं स्थळ काय आहे? कारण की शिवजयंती उत्सव समितीकडे पूर्वेकडची जी बाजू आहे त्यांचं स्टेज असतं, आपल्याकडे असणार.
आपली इथं गेल्या वर्षी या शिवजन्मोत्सव उत्सव समितीचं मेवाड हॉटेल जवळ होतं आणि तिथेच यावर्षी पण राहणार आहे.
मेवाड हॉटेल समोर, गायत्री मेवाड हॉटेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.